ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या आठवड्यात भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांचा सारांश आहे. सामान्य निरीक्षण. या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयानं अनेक महत्त्वाच्या खटल्यावर निर्णय दिले, ज्यात पर्यावरण, ग्राहक हक्क आणि शिक्षण यांसारख्या विविध क्षेत्रांना स्पर्शणारे मुद्दे होते. महत्त्वाचे निर्णय आणि त्यांचा सारांश. ई फार्मसीवरील निर्बंध, ई फार्मसी रेग्युलेशन, तारीख तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस अंदाजे. विषय: ऑनलाईन फार्मसीद्वारे दवांच्या विक्रीवरील तात्पुरते निर्बंध हटवण्याची मागणी. निर्णय: सर्वोच्च न्यायालयानं तात्पुरते निर्बंध कायम ठेवले, परंतु केंद्र सरकारला एका आठवड्याच्या आत ऑनलाईन फार्मसीवर नियमनासाठीचे मुद्दे मसुदे, ड्राफ्ट रूल्स सादर करण्याचे आदेश दिले. तर्क: न्यायालयानं नमूद केले की गैरवापर, प्रिस्क्रिप्शनशिवाय दवांची विक्री आणि ग्राहकांच्या डेटाची गोपनीयता यांसारख्या गंभीर चिंता दूर करणे आवश्यक आहे. नियमांचा अभाव हा जनआरोग्यासाठी धोका दर्शवतो. परिणाम: ई फार्मसी कंपन्यांना नवीन नियम स्थिर होईपर्यंत प्रिस्क्रिप्शनशिवाय दवा विकण्यास परवानगी नाही. केंद्र सरकारला या क्षेत्रासाठी कठोर मार्गदर्शक तत्त्वे तयार करावी लागतील. दिल्लीच्या हवेच्या गुणवत्तेबाबत दिल्ली एअर क्वालिटी केस, तारीख दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस अंदाजे. विषय: दिल्ली एन सी आरमध्ये हवेच्या गुणवत्तेतील ऱ्हास आणि प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजनांवर न्यायालयीन निरीक्षण. निर्णय: न्यायालयानं केंद्र आणि राज्य सरकारांवर तक्रार केली की त्यांनी हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी गेल्या हंगामात सुचवलेले उपाय, जसे की वाहनांसाठी बी एस व्ही आय धोरण, औद्योगिक प्रदूषण नियंत्रण, पुरेसे आणि प्रभावीपणे अंमलात आणले नाहीत. तर्क: न्यायालयानं म्हटलं की प्रदूषण हा आजार आहे आणि त्याच्यावर उपचार करणे आवश्यक आहे. यासाठी फक्त तात्पुरते उपाय न करता दीर्घकालीन योजना आखणे गरजेचे आहे. परिणाम: न्यायालयानं सरकारला यावर्षीच्या हिवाळ्यापूर्वी एक सक्त आणि अंमलबजावणी योग्य विजन दस्तऐवज सादर करण्याचे आदेश दिले आहेत. जम्मू काश्मीरमधील भूमी अधिग्रहण, J and K land laws challenge, तारीख चार सप्टेंबर दोन हजार चोवीस अंदाजे. विषय: जम्मू काश्मीरमधील काही भूमी अधिग्रहण कायद्यांवर झालेल्या खटल्यावर न्यायालयानं ऐकणी केली. निर्णय: न्यायालयानं या खटल्यांना प्राधान्य दिले आणि त्यावर लवकरच सुनावणी करण्याचे आश्वासन दिले. न्यायालयानं केंद्र सरकारला या कायद्यांच्या उद्देशांवर एक अहवाल सादर करण्यास सांगितले. तर्क: हे खटले राज्याच्या विशेष दर्जाच्या अनुच्छेद तीनशे सत्तर बदलानंतर घडलेल्या बदलांशी संबंधित असल्यानं त्यांना वेगानं निकाली काढणे गरजेचे आहे. परिणाम: या निर्णयामुळे जम्मू काश्मीरमधील जमिनीच्या मालकीच्या कायद्यांवर होणाऱ्या वादाला गती मिळेल. हे भविष्यातील निवासी आणि उद्योजकांसाठी कायदेशीर स्पष्टता आणेल. शैक्षणिक पात्रतेबाबत अकॅडमिक क्वालिफिकेशन केस, तारीख पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस अंदाजे. विषय: एका विशिष्ट सरकारी नोकरीसाठी अर्जदारांच्या पदव्यांची डिग्री पडताळणी करण्याची प्रक्रिया.
निर्णय न्यायालयानं पदव्यांची स्वयंचलित पडताळणी करण्यासाठी एक केंद्रीय प्रणाली, सेंट्रलाइज्ड व्हेरिफिकेशन सिस्टम, तयार करण्याचं सुचवलं. न्यायालयानं विद्यापीठांना अशी पडताळणी करण्यासाठी जबाबदार धरलं. तर्क: खोट्या पदव्या आणि प्रमाणपत्रे वापरून नोकऱ्या मिळवण्याच्या प्रकरणांवर न्यायालयानं चिंता व्यक्त केली. ही एक केंद्रीय प्रणाली अशा फसवणुकींवर अंकुश ठेवेल आणि पारदर्शकता वाढेल. परिणाम: जर अंमलात आले तर ही प्रणाली भविष्यातील भारत भरती प्रक्रियेसाठी अधिक विश्वासार्ह आणि कार्यक्षम बनवेल.